काय नाही, दारू बंदी झालीच पाहिजे अशा घोषणा द्यायला लावायच्या.
का?
अहो, आम्ही लई सांगितलं त्याला, पण ते ऐकत नाही. मग आता काय करायचं?
मग आता तुम्ही सगळ्यात महिला जमा झाल्यात, काय करायचं मग आता?
मग आता त्याला शोधावं लागेल.
दारू बंद करायची आम्हाला, दारू बंद करायची. शिव्या गाळ्या करीतोय, आम्ही याला सोडणार नाही. तो मारहाण करायला धावतो बायकांवर. एवढ्या बायका जमत आहेत तरी याच्यापेक्षा जास्त बायका होत्या. लाकडा उचलितोय, मारहाण शिव्या गाळा करीतोय. आम्ही याला सोडणार नाही आता.
दारू कुठं तिथंच बनवतो?
हा, तिथंच. म्हणजे तो तिकडून खाली कोकण कुणकुडून तरी फुगं घेऊन येतोय पार्सल रात्रीचं जाऊन. हा सरपंच उपसरपंच आहे, समोर सांगतो. हा काल आहे ना आमच्या बरोबर आला, आम्ही गाडी टाकून नंतर हा पळून आलाय. मी आम्हाला म्हणतो हा साथ देतो.
पळून काय काय मग पोट दुखत होता मग काय
पडतो का तुम्ही?
पोट दुखत होता मग मी काय करू?
हा पळून आलाय, आम्हाला साथ देत नाही. 24 तास तिथे उजाडला का तिथं धंद्यापाशी याला ह्यो सरपंच साथ देतोय.
हा, साधे म्हणजे मला काय कमाई भेटत
हा.
बर, काय ते दारू धंद्यावरचं नाव काय?
काय तुम्ही वहिनी नका काय बोलू.
बाबाजी हिलम.
बाबाजी काय? बाबाजी हिल म्हणजे कातकरी समाजाची.
हा हा, कातकरी समाज आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काय खायचं दारू नाही तर?
हा, त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काही खायचं, आम्हाला बायका नाही आहे. आता आमची यांच्या बायका मेल्या, आमच्या सरपंचाचा काय त्याच्या दोष आहे? हा, आमचा काय दोष आहे त्यांच्या बायका मेल्या तर? यांनी जर कामधंदा केला व्यवस्थित केला तर त्या बायका काला मरतीला? हा बायकाला शिव्या गाळ्या करीतो म्हणून बायका मेल्या.
बायकोला टोच न्यायचं खायला बस.
हा म्हणतो माई पोरा तुम्ही सांभाळा, यांना पोरा आमच्यासाठी काढल्यात का सांभाळायला?
काय नाही आता बायकांना दारू पिऊन बाया गेला पाहिजे माणूस.
तर आमचं नवरं मग त्याला सांगितलं आमचं नवरं तू सांभाळ, आम्हाला दारू पिऊन येतं तर बोलत होत घरामध्ये.
बर का वहिनी, वहिनी बायकोले ना काकड टोच घ्यायचं आणि खाय न्यायचं, माझा चहा करून खा तुम्ही
बोला बोला. बरं, इकडे येऊन बोला नाही त्याला बोलला का मग ते किती करायचं?
नाही. मला आहे सवय, मी मपला कुठे जाऊन पिईन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोल ना मग, आम्ही कुठं तुला काय बडबड करतो?
आणि ह्या गावात दारूधंदे झाले नाही पाहिजे आणि असे तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
नमस्कार नमस्कार, ऐका ऐका,
नमस्कार, हा उपसरपंच या नात्याने सांगतो, ह्या महिलांची तळमळे ह्या नात्याने ह्या गावात अजिबात दारू चालू नाही झाली पाहिजे, ही अशी माझी इच्छा आहे प्रामाणिक. आणि मला जरी सवय असली तरी आपला मी कुठे नाही पिऊन येईल काय, पण ह्या गावात धंदे नसले पाहिजे.
पण तू रोज तिथं दिसला नाही पाहिजे. तू उठला का तिथं दिसतो.
नाही नाही नाही, आपण नाही काय बोलत.
तुम्ही आता पिऊन आले?
नाही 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 नाही, मी रात्रीचीच होती. नाही नाही नाही, आपण आज पेलोच नाही. मी काय, मी आपला मला जरा चहा करावा.
मी सकाळी मासे आणायला गेले त्यावेळेस तू तिथं होता. माझा आवाज ऐकून तो नाही ते बोला, मला नाही ती इज्जत घेतली माझी.
हा होतो. मग मी म्हणला ती खेकडी मासा आणा आले असेल, तू कशाला काय बोलतो?
का मी त्याला बडबड करायला आलते, मग तू सांगेन देवखत.
नाही, मी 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 बोललो का म्हणला बाई जात पुन्हा ते समजा की
हा नाही, पण मग मी कशाला आलते त्याला भांडायला आले होते?
तो समाज कोणताही.
नाही थांबा, मी त्याला भांडायला आले होते का मासे न्यायला आलते? मग तुम्ही सांगा ना मीडिया देवखत.
नाही, तुम्ही मग खेकडीच का काय नाही आल त्या म्हणजे पाहुणे आले तर ते त्याला वाटलं तू माझ्या घरी का नाही घेतो.
बरं, ऐका ऐका, वाद जाऊ दे.
हा हा, गणपत बुधा गवारी
तुमचं नाव काय आणि तुम्ही ग्रामपंचायत कोण आहे, कधी आले निवडून?
उपसरपंच निवडून आता 2 वर्ष झाले.
2022 का 23?
बिनविरोध झाले का?
नाही नाही, विलक्षण.
इलेक्शन. बर, मग आता काय गावामध्ये किती दारू झाली तुमच्या?
गावात 3 धंदे होते, पण हे दोन दोन आता मी खरं सांगू का काय करू?
सांगायचं खरं सांगू, मग इथं खोटं सांगा आणलं का तुला इथं?
नाही नाही, मी काय म्हणतो, आता एका ठिकाणी आहे.
सांगा ना, पूर्ण सांगा.
तुम्ही गेलते तिथं मला गाडीत उभा करून तिथं मी नाही नाव सांगत कोणाचं.
पूर्ण नाव सांगायची. पुष्पा लिंबा.
हा.
सरपंच पद बघून सुद्धा त्यांनी दारूचा धंदा टाकलेला आहे तिथं.
आता मला काला बोललाय का? नाही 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 नाही.
मग तुला नाही मग का?
म्हणजे तुम्हाला गाईड हे बघ, प्रत्येक आहे ना, प्रत्येक आहे ना.
मग तू का घाबरतो? आम्ही नाव सर्व सांगून देतो.
अरे मी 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 सरळ सांगतो, पण आहे ना गुरु आहे ना, गुरु शिष्याला पूर्ण विद्या देत नाही, एखादा डाव राखून ठेवायला ठेवायला लागतो.
तू बोलण्यात लय चप्पल आहे, पण हाय ते सांग कुठं कुठं दारू बंद आहे ते सांग.
हा, सगळा द्यायचा म्हणजे मग मग आम्ही काय मारायचा?
बरं, ऐका ना, ऐका ना, दारू कुठून आणतात ते?
हा, हे काय माहित नाही आपल्याला. तो
तुला सगळं माहित असणार आहे. तू उजेडला पसंत.
तीन धंद्यापैकी एक चालू आहे ना?
एक चालेल, पण तुम्ही तुमच्या पण बघा बुवा. आम्ही आम्ही ह्या मग
पुष्पा लिंबाचा चालू आहे का बंद आहे?
आता मग इथं इथं एखादा बोग्या जायला तर लगेच फोन करील तो, गप चालू आहे.
अहो तो चालू आहे, हा चालू आहे.
बरं, आता सरपंच कोण आहे? सरपंच कोण आहे?
सरपंच गणेश शिवराम मराठे.
गणेश.
मग आता तुम्ही टार्गेट करताय उपसरपंचांना, त्यांना त्यांचं काय, ते कुठे आहेत?
हा, मी खरं सांगतोय माहिती पुरी फोन.
ते आहेत ना, आलेत ना.
तर काय आता आता काय करायचं आता? ह्या सगळ्या महिला वगैरे जमा इकडे इथे या, इकडे इकडे इकडे.
आता या.
आपण काय खरी माहिती सांगते सगळी.
हा ये ना तू.
माझ्या काय अंगावर येता मला काय, मी मी दररोज येतो मग कोणी काही येतं.
आता चांगल्या गोष्टी करण्यासाठी त्रास होणारच आहे. किती त्रास झाला तरी तो त्रास आम्ही सर्व महिला भगिनी सहन करणारच आहेत आणि हा दारोधंदा बंद करणारच आहेत. कोणी किती म्हणत असेल का तो ठाकर समाज, हे ठाकरच म्हणते, कातकरी समाज आहे, तो तुम्हाला ऐकणार नाही, तो दारू बंद करणार नाही, तरी पण आम्ही आमचा सगळा प्रयत्न चालू करणार आहेत.
कातकरी.
नाही ओतूरला ऐकला नाही नारंगावला तर पुण्यापर्यंत जाऊ आम्ही.
काय त्रास होतो दारू पिऊन येणार लोकांपासून?
सांगा महिला मंडळ
दारू पिऊन येणार, आम्हाला मारहाण करणार संध्याकाळी. रोज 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 कामाला जाणार आम्ही, संध्याकाळचे आले का ते रोज दारू पिऊन राहतात, मग आम्हाला हा त्रास होतो.
काय बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण नाही काय बोलत बुवा, खरं आहे ते.
काम धंदा काय करतात का मग?
हा नाही.
दारू प्यायची, झोपायची, बायांना त्रास द्यायचा.
हा, बायांना त्रास द्यायचा.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण आता या आंदोलनात सहभागी आहेत ना? बंद झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे दारू?
झाली पाहिजे.
का झाली पाहिजे? हा,
अगं बाई
दारूपासून त्रास होतो.
भांडणं चालू होतात.
तुम्ही कुठं जाता कामाला? किती वाजता जावं लागतं पहाटे?
सकाळी 6ला गाडीत बसावं लागतं.
येता किती वाजता?
4 वाजता उठावं लागतं पहाटे.
4 वाजता. आणि मग येता किती वाजता काम करून घरी?
तरी 7:30-8 वाजत.
मग स्वयंपाक बनवायचा?
हा, तिथून स्वयंपाक बनवायचा.
मग काय होणार?
मग स्वयंपाक बनवायचा, मग ते दारू पिऊन आले बडबड करणार आणि बोलत राहणार काही पण असं.
तुम्ही दमून आलेला त्यात परत हा त्रास.
हा. हा.
सरकार का बंद करत नाही दारू?
सरकारने तर ही केलीच पाहिजे. ही समस्या आहे आमच्याकडे. कालच जाऊन आलोय आम्ही, पण ही दारू बंद झालीच पाहिजे आमच्या गावात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण दारूवाला पण तो म्हणतोय का बंद नाही करणार, होईल ते होईल.
पण मग ती झालीच पाहिजे ना. हे सगळं काही त्रास सगळ्याच महिलांना, एकालाच थोडाच आहे, सगळ्याच महिलांना त्रास आहे ना, एकटीशी थोडा आहे.
आता हे बघा, जे तुमचे उपसरपंच आता त्यांना नीट उभं नाही राहता येत, ते म्हणता इथं नसलं तरी मी दुसरीकडे जाऊन पिऊन येईल.
त्याला काहीतरी पर्याय काढावाच लागेल ना.
त्यांना म्हणा उभ्या राहा ना, तुम्ही जेवायला आलेत का इथं? उभ्या राहा ना इकडे मागं.
आता काय करायचं?
नमस्कार, मी अलका राजेंद्र गभाले, मी ह्या कोल्हेवाडीची एक रहिवासी आहे. तर आम्ही 3-4 दिवसापासून ही प्रोसेस करतोय दारूबंदीची.
हॅलो.
तर जो दारू विक्रेता आहे तो प्रॉपर एक कातकरी समाजाचा आहे.
काय नाही, इथे मीडियावाले आलेत ना.
तर त्याचं असं म्हणणं आहे की मी काय बिझनेस करायचा, माझी मुलं कशी सांभाळायची? तर मग असा जर विचार सगळ्या समाजाने केला तर सगळ्या समाजाने दारूच विक्री करायची का?
नाही रे बाबा, फिरत नाही मी. हा?
त्याच्यावरती पर्याय आहे ना, तुला ऑप्शन आहे, तू मच्छीमारी करू शकतो, त्याच्याकडे अनेक व्यवसायाला त्याच्याकडे पाठिंबा आहे ना, त्यांनी ते करावं.
साहेब लोक आलेत नाही बर कर.
त्यामुळे त्याची समाजाची जी हानी होती, जे कुटुंबाची हानी होती, प्रत्येक आज तरुण तरुण मुलं इथं आज दारू पितात, गांजा वडतात, सिगरेट खेळतात, त्याच्यावरती काय करायचं? आम्ही आज 3 दिवसापासून एक समंजसपणा त्याला सांगायला गेलो की बाबा तू तुझा धंदा बंद कर. तो असा उग्राईने बोलतो की मी काही करणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करू शकतो, डायरेक्ट हातवारे करू. आता कालचीच एक विषय होता, मी जेव्हा सांगायला गेलो, महिलांनी सांगितलं तर तो डायरेक्ट चुलीतलं पेट कोलीत घेऊन आला मारायला. मग अशा समाजाला आम्ही पाठी घालायचं का? अशा लोकांना पाठी घालायचं का? काल आमच्या पद्धतीने आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, नारायणगावच्या दुय्यम जे निरीक्षण आहे तिथं पण आम्ही FIR नोंदवून आलेलो आहे. ते त्यांच्या पद्धतीने 8 दिवसात 10 दिवसात त्यांची कारवाई करणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, त्याला ती झेपणार नाहीये. उद्या जर कायद्याने जर गुन्हा त्याच्यावर दाखल झाला किंवा त्याला जे भरायला पैसे लागते तेवढी त्याची कॅपॅसिटी नाहीये, तेवढी त्याची ही नाहीये, त्यांनी त्याच्या याच्यामध्ये ती बंद करावी. आम्ही काही त्याच्याकडनं जास्त अपेक्षित करत नाही. आणि जर त्याला नसेल बंद करायची तर त्यांनी आणि पूर्ण कातकरी समाजाने हे गाव सोडायचं. आणि याच्यावरती आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये प्यासा ग्रामसभा घेऊन त्याच्यावरती एक निर्णय घेणार आहे की त्यांनी हे गाव सोडायचं.
पण एका व्यक्तीमुळे बाकीच्यांची काय चूक आहे?